गुजरातचो एक तरणाटो मोगान पडिल्लो तो दीस खातीर आपले इश्टनीक मेळपाक खास गोयात दीस तेंच्या त्या खास दिसाचे तिसरे वर्ष आशिल्ले ते राती पार्टी करून मध्यान राती देड वरांचेर रेंट कारीतल्या माशेलातल्या पणजे वटेन ती वताली पूण ती रात तांचे खातीर एक भिरांकूळ रात असली हे तांणी सपनांत लेगीत चितूक नाशिल्ले ते ते राती घडिल्ल्या घडणुकेक लागून हजारांनी प्रश्न निर्माण झाले आणि खातीर ते एक कुवाडेत जाऊन उरला जाची जाब अजून मेळ् ना नमस्कार हा हो प्राची गावकर भांगरभुईच्या डिजिटल रिपोर्टात तुम्हाला योकार वासुदेव हो गुजरातचो तरणाटो जाल्यार ताची इश्टीन साखळे मॅनेजमेंट कॉलेजीस शिकता शेनवार एकतीस ऑगस्टच्या मध्यान राती देड वरांच्या सुमाराक बासुदेव आणि ताची इश्टीन माशेलातल्या पणजे वताली तिचो हो इश्ट बासुदेव भंडारी तीन चार दिसा आधी गुजरातातल्यान तिका मेळपाक गोयात आयिल्लो शेनवारा दोगाय रेंट कार घेवन हंजुणा वचपाक भायर सरली माशाला तांचे गाडये निळ्या रंगाचे एके गाडयेक एक धपको दिलो उपरांत तांच्या मदीं बाचाबाची जाली उपरांत ते निळे गाडयेन तांचो फाटलाव केलो हाका लागून दोगाय भियेली आनी ते निळे गाडये पसून वाटोवपाच्या यत्नांत वासुदेवान आपल्याक शक्य असा थंयच्यान वाट काढपाचो यत्न केलो वाट काढीत काढीत ती आखाडो सांतिस्तेव फेरी पणजे सावन पण अंतराचेर आशिल्ल्या सांतिस्तेव नावाच्या जुव्यार फेरी धक्क्यार काळखात रस्त्याचो अदमास येवंक नाशिल्ल्यान वेगान वचपी ही गाडी सरळ न्हंयत गेली उपरात उदक गाडयेंत भितर सरपाक लागले दोगांनी गाडयेचे दार उघडून भायर येऊन आपलो जीव वाटोवपाचो यत्न केलो लागून वासुदेवाची इष्टीण सुरक्षित देगेर आयली वासुदेवाक पेवप तो देगेर पावलोच ना काळकात फाटल्यान तो खंय गायब जालो हे इश्टनीक लेगीत कळले ना ते उपरांत ते इश्टनीन लागसारच्या एका घरात वचून सगळो प्रकार सांगलो उपरात पुलीस उजो पालोवपी दळ आणि हेर बचाव पंगड घडणूक थळार पावले पोरण्या गोंयच्या पोलिसांनी चौकशी केली तेन्ना पवून देगेर आयले इश्टनीन पुराय घडणूक पुलिसांक सांगली चार दीस ने देगे सोद घेतलो पण बासुदेव मेळ्ळो ना उपरात पोलिसांनी ताका मेलो असे मानले पण वासुदेवाचो बापूय आणि भाव आणि पोलिसांच्या चौकशेचे नाराजी उक्तयली मजगती वासुदेवाच्या बापायन सांगले वासुदेवाच्या मोबाईला चार सप्टेंबराक कॉल केला त्यांना चार सेकंद तसेच पस्तीस सेकंदा खातीर कोणी तरी फोन उकलिल्लो ते भायर ही घडणूक घडले उपरांत बासुदेवाची इश्टीन चलत लागसारच्या घरात ला मत्ती खातीर गेली हे सीसीटीव्ही फुटेजीत दिसता ते प्रमाण बासुदेवाच्या भावान त्या घरातल्या कडल्यान माहिती घेवपाचो यत्न केलो त्यांना तांणी दिल्ले माहिती प्रमाण एक चली रातची आयली आणि तिने तिचं अपघात जाल्ल्याचे सांगिल्ले पण घरातल्या एका वांगड्याच्या मोबायला वयल्यान तिने आपल्या आवयक फोन केलो आणि इश्टाचो नंबर मेळयलो आणि ताचे कडेन ती बरोच वेळ उलयली इथले सगळे जाऊन बासुदेवाक वाटोपा खातीर ह्या घरातल्या लोकांची मदत कित्याक घेतली ना असं प्रश्न वासुदेवाच्या भावन केलो हाका लागून हे विषयी बासुदेवच्या इष्टनिचे दुबव उक्त ते उपरांत पोलिसांनी बासुदेव जिवो असा असो अदमास धरून परतून म्हयनोभर सगळ्या वटांनी चौकशी केली पण हाताक कायच लागले ना घडणुके कांय दीस झाले तरी बासुदेव भंडारीचो कायच पत्तो नाशिल्लो ते वादेव उदकात जाय असे समजून नंयेच्या तळाक आणि लाचारच्या दर्यात काय तें ते खातीर काल तीस सप्टेंबराक ताचो शोध परतून सुरू केलो केला सयत ताचो शोध घेतलो तशेंच काल पुलीस ड्रोनच्या ताचो शोध घेताले ते भायर काल पोरने गोय पोलिसांनी परतून दर्यादेग राखण आणि उजो पालोवपी दळ तशेंच कोस्टल पोलिसांच्या पंगडा आपोवन न्हंयेची तपासणी केली तरी लेगीत अजून बासुदेव भंडारी मेळोना ना हे घडणुकेक लागून जायते प्रश्न निर्माण झाले बासुदेव भंडारी गेलो तरी काय ताका उदकात बुडून मरण आले तरण आले ताची कूड अजून कित्याक सापडू ना ह्या सगळ्या प्रश्नांची जाप आणि हे कुवाडे सोडोवचे आव्हान आता पोरणे गोय पोलिसा मुखार असा अशोच माहिती दिवपी बातम्यो आयकुपाक भांगरभूचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो विसरू नका ताज्य खबरो खातीर भेट दियात भंगरभू वेबसाईटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तशेंच आमच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात आनी पळयत रावात भरभू